विभागीय चौकशीचा आदेश देण्यापूर्वी विभागीय चौकशीचा आदेश देण्यास सक्षम असणारे प्राधिकारी यांनी दोषारोप व गैरवर्तणुकीच्या आरोपाचे विवरणपत्र करण्यासाठी पुरेसा पुरावा आहे किंवा नाही, नसेल तर असा पुरावा गोळा करण्यासाठी प्रारंभिक चौकशी करणे अत्यावश्यक ठरते. प्रारंभिक चौकशी पूर्ण करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा नाही, तसेच प्रारंभिक चौकशी कशी करावी यासाठी कार्यपद्धती ठरवून दिलेली नाही. विभागीय चौकशी सुरू करण्यासाठी प्राथमिक चौकशीचा विचार होत असल्याने व विभागीय चौकशी अंती कर्मचारी यांना जबर शिक्षा होण्याची शक्यता असल्याने प्रारंभिक चौकशी काळजीपूर्वक करणे अभिप्रेत आहे. शासकीय कर्मचाऱ्यांविरुद्ध केलेले आरोप जेव्हा गंभीर स्वरूपाचे असतील किंवा पदावनती, सेवेतून काढून टाकणे किंवा बडतर्फी यांसारखी जबर शिक्षा देण्यायोग्य असतील, तेव्हा त्याच्याविरुद्ध आवश्यक पुरावा गोळा करण्याच्या प्रयोजनासाठी प्रारंभिक चौकशी नेहमीच आवश्यक राहील, अशी तरतूद विभागीय चौकशी नियम पुस्तिका एकोणीसशे एक्क्याण्णव प्रकरण क्रमांक एक मध्ये नमूद आहे. विभागीय चौकशी नियम पुस्तिका एकोणीसशे एक्क्याण्णव परिच्छेद क्रमांक एक पूर्णांक आठ दशांशनुसार प्रारंभिक चौकशी दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे आवश्यक आहे. कर्मचारी यांचे गैरवर्तन फौजदारी स्वरूपाचे असेल व पोलीस यंत्रणेने अशा तक्रारीचा तपास केला असेल आणि अहवाल सादर केला असेल तर अशा बाबतीत पुन्हा प्रारंभिक चौकशी करण्याची आवश्यकता नाही. पोलीस यंत्रणेचा अहवाल विवरणपत्र तयार करण्यासाठी विचारात घेणे आवश्यक आहे.
जाते.